जेवणाचं ताट बघितल्या बघितल्या खाऊ वाटते की नाही, आणि त्यात वांग कसं झणझणीत लाल भडक झालंय. आता हे बघितलं का, साधं सोपं घरचं जेवण आणि काय बाहेरचं विकत आणलं नाही काय नाही, घरातल्या साहित्यातच आपण हे केलं. आणि कसं ताट भरून बघितलं की खाऊ पण वाटते आणि पटकन पोट पण भरतं. कधी मळीची वांगी खाल्ल्यात का कृष्णा काठची? एकदम चवीला चांगलं लागतात बघा. आणि ज्यानं खाल्ल्यात का नाही त्याला ती चव माहिती आहे. अशी मसाला घालून वांगी भरून केली का नाही मग तर काय चव विचारूच नका, एवढी चवीला चांगली लागते. आता तुम्ही म्हणशीला काकू मळीची वांगी म्हणजे काय, एवढी चव काय वेगळी आहे? तर मळीची वांगी म्हणजे काय, ज्या वेळेला नदीला पूर येतोय आणि शेतं सगळी पाण्यात बुडते ती आणि परत पाणी गेलं का नाही ती एक खताचा मातीचा असं सगळं मिक्स का नाही जीवनसत्व साठल्यावानी त्या शेतात माती साठत्या. आणि त्यात नंतर आम्ही वांगी लावली की एवढी चवीला चांगली लागत्यात. बाजारात नेले की मळीची वांगी म्हटलं की गिराईक असं तुटून पडल्यावानी होतं, एवढी चवीला चांगली लागते. त्यामुळे बाजारात आपण भाजी घ्यायला गेलो आणि आवाज येतोच की मळीची वांगी मळीची वांगी किंवा काही असं म्हटलं तर पटकन पहिला ती वांगी घ्या आणि मसाला घालून घरात करून बघा, त्याची चव किती वेगळी लागते. आणि त्या वांग्याला काटं नसत्यात, असं गुळगुळीत वांगी असतात तेल वतल्यासारखे, अजिबात त्याला काटं नसत्यात आणि हिरवीगार अशी गोल गोल गुंडावानी ती वांगी असते. आता मी दाखवतो, मी शेतात आमच्या तोडून वांगी आणली ती अशी गोल गोल आहे ती आता मी करणार आहे. हे बघा, हे अशी मळीची वांगी असते ती, अशी लहान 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 वांगी घ्यायची. याला काटा आहेत का बघा, आहेत का काट? गोल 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 असतात अशी बिनकाट्याची, ह्यालाच म्हणतात मळीची वांगी. मळीच्या वांग्यावर का नाही न कळत अशा रेषा असतात बघा निळ्या चॉकलेट कलर, ह्याच्यावरून ओळखायची की ही मळीची वांगी आहेत. भरली वांगी करताना का नाही एक वेळा तुम्ही खोबरं नाही घातला तर चालतंय, पर शेंगदाणं भाजून कूट करून घालायचंच, म्हणजे एकदम चवीला चांगलं लागतंय. आता मसाला करून घेऊया वांग्यात भराय. थोडं शेंगदाणं भाजल्यात, एक गड्डा लसणाचा सोलून घेतला, एक चमचे जिरं, थोडीशी कोथिंबीर घेतली. ही पाट्यावर सगळं आता वाटून, तुम्हाला वाटलं तर थोडंसं वाळलेलं खोबरं पण घातला तरी चालतंय. हे वाटण तयार झालंय, ह्याच्यात एक चमचा हळद टाकायची. हा आमचा कोल्हापुरी कांदा लसूण मसाला आहे. घरात तर डंक असल्यामुळे का नाही मी स्वतःच घरात बनवलेला आहे हा मसाला.
मोठी पळी मसाला घेतलाय. आता चवीनुसार मीठ घेऊया. थोडंसं कच्चं तेल 1 चमचा ह्याच्यात घालायचं. हे सगळं व्यवस्थित मिक्स करायचं असं. ह्याच्यात आमचं कोल्हापुरी कांदा लसूण मसाला टाकला की तुम्हाला वरनं ह्याच्यात गरम मसाला, धने जिरे पूड किंवा कलरसाठी काश्मीरी पावडर टाकायची गरज पडत नाही. हे बघा मसाल्याला किती चांगला कलर आलाय. कधी पण वांग करताना का नाही देठ लई काढायचा नाही, थोडासाच काढायचा, लांबडं लांबडं देठ ठेवायचं. हे बघा हे मळीच्या ब्या तर अजिबात ब्या नसतात, किती कवळी वांगी आहेत बघा. वांगी चिरली की पाण्यात टाकायची म्हणजे वांगी काळी पडत नाही. आता सगळ्या वांग्यात व्यवस्थित असा मसाला भरून घ्यायचा. हे बघा हे, आणि असं जरा दाबायचं असं तोंड म्हणजे मसाला बाहेर येत नाही. हे बघा हे असं. अशी भरली वांगी करायचं म्हटलं का नाही आतरू घालून सुद्धा उकडाय येतात. तसं मी का नाही करून 2 रेसिपी टाकलेल्या आहेत, आतरू घालून वांगी केली, ते बघा तुम्ही म्हणजे तुमच्या लक्षात येते. अशी सगळी वांगी भरून ठेवायची आणि राहिलेला ही मसाला वरनं टाकायचा. आता एक पळी तेल टाक. तेल गरम झालंय, 1 चमचा मोहरी टाकायची, 1 चमचा जिरं टाकायचं. चांगले असे तेलात जरा खालीवर करून घ्या. काही वांगी अर्धी चिरून घेतलेली हे पण टाकायचे. आता ह्याच्यात भरून राहिलेला हे मसाला वरनं टाक, तो पण चांगला तेलात असा मिक्स करायचा. ज्यात थंड पाणी ओतायचं नाही, कोमट ओतायचं. तुम्हाला म्हणजे लई पातळ करायचं असलं तर जास्त पाणी घाला किंवा रबरबीत त्याप्रमाणे पाणी घालायचं, सुक्कं पातळ. आता ही काळं काळं वांग्याला डाग दिसते का नाही, ही तेल गरम झालेलं असतं ती वांग्याला चटका बसतो, त्यामुळे त्याचा जरा कलर असं काळपट येतो. अनुसार मीठ घालायचं. मसाला भरताना ह्याच्यात थोडं मी मीठ घातलं होतं आणि वरनं थोडंसं टाकलं. झाकून ठेवूया. वांगी आता शिजा लागल्यात, ह्याला काही लई वेळ लागत नाही, एक 5-7 मिनिटात वांगी शिजते.
हे बघा, असं व्यवस्थित वांग शिजवून घ्यायचं. लय सुक्कं पाहिजे असलं तर थोडं पाणी घाला आणि असं रबरबीत करून घ्यायचं, म्हणजे भाताबरोबर खायला बरं पडतं. हे काही दाबलं म्हटलं की नाही वांग शिजलंय समजायचं. आता उतरून घ्यायचं, व्यवस्थित शिजलं या. कुठलं पण जेवण असलं की नाही तोंडी लावायचं जरा मिरचीचं काय लोणचं असून दे किंवा तळलेल्या मिरच्या असून द्या, असलं की जरा जेवण जास्तच जातं या. एक अर्धी भाकरी तर आपण जास्तच खातोय त्याच्याबरोबर. वांग झालंय आता जरा तोंडी लावायला जरा हिरव्या मिरच्या तव्यात तळून घेऊया. मिरच्या भाजायला थोडंसं तेल घालायचं. जरा खरपूस भाजायचं म्हणजे ह्याचा तिखटपणा पण कमी येतो, खाताना लई तिखट लागत नाही. थोडंसं चवीला मीठ टाकायचं वरनं. आता काढून घेऊया. आर पडलाय, ह्याच्यात जरा उडदाचं पापड भाजून घेऊया आरावर. हे घरातल्या डाळीचं पापड केल्यात, उडदाची डाळ घरात होती त्याचं केल्यात, म्हणून जरा असं जाडसरच असते ती. जेवणाचं ताट बघितल्या बघितल्या खाऊ वाटते की नाही, आणि त्यात वांग कसं झणझणीत लाल भडक झालंय. तुम्हाला जर असं मसालेदार भरलेलं वांग बनवायचं असलं खायासाठी तर आमचा कोल्हापुरी मसाला पटकन मागवा आणि खाली दिलेल्या नंबरवर व्हॉट्सअप करा, घरपोच तुम्हाला मसाला मिळेल. आता हे बघितलं का, साधं सोपं घरचं जेवण आणि काय बाहेरचं विकत आणलं नाही काय नाही, घरातल्या साहित्यातच आपण हे केलं. आणि कसं ताट भरून बघितलं की खाऊ पण वाटते आणि पटकन पोट पण भरते.